आज आपण मस्त अशी पावसाळ्यात भाजीला घरी नसेल तर आज आपण कच्च्या पपईची मस्त भाजी बनवणार आहोत, ती रेसिपी बघणार आहोत. तर मी मस्त एक पपई छोट्या साईजची घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण याचे वरचे साल काढून घेऊया. पपई मी पूर्ण असं साल काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्या बारीक बारीक काप करून चिरून घेऊया. छान असे पपईचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. आता आपण याला 10 ते 15 मिनिटासाठी बॉईल करण्यासाठी ठेवूया. तर त्यामध्ये थोडं मीठ आवर्जून नक्की घाला, म्हणजे आपल्या पपईच्या फोडी छान अशा शिजल्या जातील. तर आता आपण याला 10 ते 15 मिनिट आपण शिजवून घेऊया. ही रेसिपी नक्की ट्राय करा. पावसाळ्यात भाजीला नसेल तर खूप छान अशी स्वादिष्ट अशी भाजी बनवूया आज आपण. छान अशी पपई मी 15 मिनिट शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण छान अशी मस्त फोडणी मारूया या भाजीची. कढईमध्ये मी 2 चमच तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आता तो हलका छान असा परतून घेऊया. तर ही रेसिपी नक्की एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा. तुमच्या घरी भाजीला नसेल तर खूप छान अशी पपईची भाजी होते, एकदम भारी लागते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघता ते परतून घेऊया. तर बघू शकता छान मसाले असे परतून झालेले आहे. आता मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घालत आहे. टोमॅटो पण छान असा 2 ते 3 मिनिट परतून घेऊया तेलामध्ये. तर टोमॅटो पण छान असा मऊसूत झालेला आहे. आता 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनापूड हे सर्व मसाले आपण घालून घेऊया. व त्याला छान असं मिक्स करते. तर बघू शकता छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण मग बॉईल केलेली पपई घालूया. तर बघू शकता आता याला छान मस्त असं परतून घेऊया. हे पूर्ण एकजीव झाली पाहिजे भाजी. आणि छान मी याला परतून घेत आहे. ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा झटपट तयार होणारी रेसिपी आहे, तर डब्याला सुद्धा देऊ शकता आणि मुलं आवडीने खातील. एकदम अशी पौष्टिक अशी पपईची भाजी आहे. तर आता आपण यावर गरम मसाला टाका. मी 1 चम्मच गरम मसाला घातलेला आहे. भाजीची आणखी टेस्ट छान येईल. व चवीनुसार मीठ घालूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता.
आता याला छान मस्त असं 2 ते 3 मिनिट असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला सर्व मसाले खालपर्यंत लागले जाईल. तर बघू शकता, गरमागरम अशी आपली छान अशी पपईची भाजी रेडी आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी.